नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या breakingnews वर शासन निर्णयावर स्पष्टीकरण करणार आहे. तर शासन निर्णयाचे जे स्पष्टीकरण करणार आहे तो आहे अनुकंपा धोरण तत्वावर शासकीय सेवेत नोकरी बाबत या बातमीच्या सहाय्याने मार्गदर्शन करणार आहेत. बातमीचे टायटल आहे मोठा निर्णय, दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकऱ्या मिळणार. मुंबई उच्च व तंत्र शिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. नक्षलवादी, दहशतवादी, दरोडेखोरांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कायमस्वरूपी जायबंद झालेल्या उच्च शिक्षण क्षेत्रात कार्यरत व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर प्राधान्याने शासन सेवेत नियुक्ती देण्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाने निर्णय घेतला आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असताना मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर शासन सेवेत सामावून घेण्याचे धोरण आहे. गट क व गट ड संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या जागेच्या एकूण 20% पदे अनुकंपा तत्वावर भरण्यात यावे असे सर्वसाधारण धोरण आहे. अनुकंपा नियुक्तीचे हे सर्वसाधारण धोरण उच्च शिक्षण क्षेत्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही लागू आहे. शासकीय, खाजगी, अनुदानित विद्यालय, महाविद्यालय तसेच तंत्र शिक्षण संचालनालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणोरे, लक्ष्मीनारायण अभिनव विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक तसेच अनुदानित अभिमत विद्यापीठ यामधील शासन मान्य गट अ ते गट ड या संवर्गासाठी स्वतंत्र अनुकंपा धोरण जाहीर केले आहे. याबाबतचे शालेय शिक्षण विभागातही लागू करण्यात आले आहेत. शासकीय नोकरीत किंवा निमशासकीय नोकरीत कार्यरत असताना कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मृत्युमुखी पडल्यास अनुकंपा धोरणात नुसार 20% पदावर अनुकंपा भरती धोरण सुरू आहे. म्हणजेच शिक्षण व उच्च शिक्षण या दोन्ही विभागात शासन निर्णय स्वतंत्रपणे देण्यात आले आहेत आणि हे स्पष्ट वर्णनात्मक मी स्पष्ट केले आहे. आपण हे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तेथून याचा अभ्यास करू शकता. करिता आपण ही न्यूज व्हायरल केली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.